खुर्ची आणा खुर्ची.
खुर्ची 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 आहे ना, खुर्ची आहे म्हटलं तिथे.
गेली. हा.
बाजूला बाजूला हे आमच्या समोर होते शिकायला.
हम्म.
आपण एका ठिकाणात शिकायला.
प्रकृतीने दिलेली आहे.
हा,
हे भांडवल आपल्या शरीराचं प्रकृतीने दिलेलं आहे.
आता किती वर्ष झाले आपल्याला?
पण हा
नव्वदच्या पुढे गेले ना.
हा.
हो, म्हणजे माझा त्र्याण्णव आहे, एकोणीसशे बत्तीसचा जन्म आहे.
मग आमच्या सारखं झालं.
हा, तुम्ही मोठे असाल माझ्यापेक्षा एखादं.
नाही, मोठं नाही, सारखे. आम्ही डोंगरावर होतो ना तिथं, त्या खुळ्यात आमच्या बरोबर बरेच दिवस होतो
हो.
हां.
मारुती बरेच वेळ जायचे त्या येतातच घरात. कीर्तन त्याच्या पूर्णाच्या पोळ्या खाल्ल्या होत्या.
रामकृष्ण.
त्याने ज्ञानेश्वरी गाथा पाठ केला
हो.
संस्थेचे चार वर्ष
वा वा.
एकाच वेळा निघालो आम्ही संस्थेचं. हे इकडे गेले ना, मी शिक्षक झालो तिथे. लगेच ठेवून घेतलं आम्हाला तिथे. आपल्या परीक्षा कोणा घेतली होती?
हो,
ऐकायला येते का?
हो, ऐकणं, वाचन, ते चष्मा नसताना वाचन करतात.
येते येते.
बाबासाहेबांनी आमची परीक्षा घेतली.
तुमची परीक्षा कोणी घेतली परीक्षा?
पैसा मामाने घेतलेले गाठी, गाठीचे मामाने घेतले,
नाही ना, मग बाबासाहेब दांडेकरांनी दांडेकरांनी घेतले ना आपली परीक्षा.
मामा मामाने घेतले गाठीचे पैसे. हो,
उगले होता त्याच्यामध्ये आता काय.
आणि दोन गुरुजींनी घेतले, शांताराम गुरुजी. एक गाथेचे हे दोन गुरुजींनी, एक बापट महाराज घेतले. तीन परीक्षा ज्ञानेश्वरी आणि तीन परीक्षा ज्ञानेश्वरीचा आणि एक गाथे. पुढे मग नाही झालं, मी तिकडे गेलो.
पंढरपूरला बरेच वर्ष काढले. आणि तिकडे आहे ना साधुबा वगैरे, आपला तुकाराम राहतो
हो.
हो,
तिकडे बरेच वर्ष काढले. नीरा नदीच्या काठावरती
निरा संगमात निराकारी
वारले आता दोघे ते राम पाटील बिटील सगळे. आता राहणं कुठं असते?
रावणाला
रावणा.
कुठे?
हे सांभाळणारे आमचे स्वामी आहे,
गावकरी सगळे.
तुमच्या भागात.
स्वामी आहे.
हम्म.
यांचं जिकडे स्थान घालणं, जेवणं. आता मलाही तुम्हाला सीतारामची सेवा करता तसे हे हे कैलासा जेव जेवण घालण्यापासून सगळं सदन आहे, घरचे बरे आहे.
मग पाहिजे ना, बायका जमतं का ते? बरं,
आणि त्या ईश्वराने दिले त्यानं पेरलं, आपली सेवा करतात ते रात्रंदिवस नानापासून.
चांगलं आहे. सत सत्तेचाळीस पोरं होते आमच्या वेळेला दुसऱ्या वर्षाला. सत्तेचाळीस दोघं जाणार ते सगळे गेले बाहेर. आपला विठ्ठल शेट्टीकर आहे ना, त्या पुंडले गोरख पुंडलिक होते ना, दोघंही गेले.
नार नारायणगड.
वामन भाऊचा मठ आपल्याकडे लक्ष्मणबाई गेले.
हो,
बरं, आपलं आयुष्य दिलं देवाने.
बरे आपण फिरलो तिकडे उत्तरेकडे, उत्तरेकडे चांगले फिरलो.
हा चांगले
रामसुखदासजी चांगला आनंद लुटला. डोंगरे महाराजचा कार्यक्रम आणि नंतर रामसुखदासजीचे कार्यक्रम, खूप संत सत्संग
वा. दोन दोन महिने श्रवण केलं आपण तिकडे घेऊन गेलो.
सत्संग खूप प्रेम केले त्या लोकांनी सांभाळ.
त्यावेळेला आम्ही चातुर्मास हिमालयाची यात्रा केली. थिटे पाटील होते, आठवते का?
हो, ठीक आहे पाटील त्यांनी सांभाळले. आता हे पाटील सांभाळतात कैलास पाटील.
तसं काय नाही.
पहिले सीटे पाटील होते, आता कैलास.
काय राम शब्दाची जास्त म्हणत होता.
बरं,
पाहायला मिळणं कठीण आहे.
आम्हाला गोदावरी जरा सात आठ मैल आहे,
लक्ष्मण
सात मैल सात आठ.
आपल्याला ना हां तीस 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 एक किलोमीटर आहे.
हो, गोदावरी तीस एक किलोमीटर आहे गोदावरी.
तीस किलोमीटर गोदावरी.
आम्ही त्याच्या काठावर राहतो.
आपला लक्ष्मण लोकेशानंदगिरी
हो, ते का मोठा मोठा महात्मा आपल्याकडे
हा मोठा मोठा आखाड्याचा आपण त्याला हरिहर हरिहर आपल्या याच्यामधला हरिद्वारमधला कुंभ,
कुमार.
तेव्हा आपण छत्तीवर हत्तीवर मिरवणूक
हो हो, गेले दिवस चांगले.
त्याचा प्रारंभ.
बस
पण ते पॅरालिसिस झाला, वारलं होतं.
आता काळाशी संग्राम आहे आपला, काळाबरोबर आहे संग्राम, काळाबरोबर युद्ध चाललं आपलं आता.
आम्ही
शेवट चांगली गोष्ट आहे, आनंद आहे. याची वस्तू तो घेतो आपल्याला मोकळं. मी पाठ सांगतो भगवंताला, तुझी घेऊन जा वस्तू आहे ते.
आम्ही गेलो ना, आम्ही भेटायला गेलो, मी नाना. तेव्हा तो लोकेशानंदगिरी आखाड्याचा महात्मा, आणि आम्हाला पाहिल्यानंतर त्या डोळ्यात पाणी आलं, पाणी आलं बघा त्याच्या डोळ्यात.
हो, लोकेश तो महात्मा काय सगळे ना नागे लोक.
त्या पॅरालिसिस झाला होता,
हरिदास शास्त्री होते ओढकर, ते वारले.
वारले ते.
बरेच जुने जुने लोक गेले. आता संस्थेतले सगळे जुने संपले सगळे.
हा
संस्थेत कोणच जुने कुठं राहिले ना.
अरे चांगलं आहे. जोग महाराज पुण्य चालते समजतं, कमी जास्त असतं होत राहत.
चालले सर.
तर दोन कार्यक्रम मोठे झाले चांगल्यापैकी शताब्दी जोग महाराजांचा हे सगळे होत.
ते पंचदशी ऐके ना बघा, भाऊसाहेब सांगायचे याच्यातून टीकेतून सांगायचे. ते जाऊन बसले झाडाखाली. म्हटलं का मला पंचदशी समजत नाही. ज्ञानेश्वरीला येतो. म्हटलं हे पा समजे का नाही समजे आहे का,
आहे का?
चांगले
नाही तो तुमचा परिणाम कृपाच तुमची, त्यामुळे मला पंचदशी नंबर एकची करू लागले बहुत.
चांगले मार्क मिळाले.
खूप मार्क मिळवले मी.
हां, हां.
नववा नंबर सत्तेचाळीसामध्ये माझा नववा नंबर, नऊचा आकडा हजार.
फार गोडी मग लक्ष्मण तरी काय म्हणायचा, मला समजत नाही म्हणे जास्त,
वाचन
हो
मला संत द्या म्हणे. आणि तो लोकेशानंदगिरी झाला.
लोकेशानंद योग चांगला.
काय प्रारब्ध त्याचा. तो त्यावेळेला सांगायचा आमच्या आखाड्याचा एक दिवसाचा खर्च पन्नास हजाराचा आहे.
हो हो.
आणि त्याला उज्जैनच्या
कुंभामध्ये
कुंभामध्ये एका रात्रीतून बावन्न लाख रुपये नक्षत्र झाले होते.
अरे बाप, बावन्न लाख,
किती? बावन्न आपले बहात्तर लाख.
बहात्तर लाख,
त्याचं बसाचं आसन पासष्ट लाख ब पस्तीस लाखाला गेलं. आता अवधेशानंद आहे त्याच्या सगळ्या.
भारत माता मंदिर
जुना आखाडा
बाबांचं वाचन खूप चालू आहे.
प्रारब्ध प्रारब्ध म्हणजे आम्ही राष्ट्रपतीला आशीर्वाद देत असतो.
बरोबर आहे.
त्याने हरिद्वारला पा याचं मंदिर बांधलेलं आहे पारदेश्वराचं.
पारदेश्वराचं.
महाराष्ट्र भवन आहे ना, आपण गेलो होतो
हं.
तिथं गेलो होतो ना, सत्कार बित्कार केला, लक्ष्मणचं नाव सांगितलं.
आपण गेलो होतो त्यावेळेस.
अवधेशाला त्याचं सांगितलं होतं, आमचा परिचय करून दिला.
हा लोकेशानंदाकडे गेलो होता.
हे लक्ष्मणचे हे आहे म्हणे लोकेशानंद गिरीचे.
शि शिपायाशिवाय जात नव्हतं त्यांच्या इथे, शिपाई सोडायला.
हेलिकॉप्टरमध्ये हेलिकॉप्टरमध्ये ते ज्ञानेश्वराने
बर.
इतके मोठे होते
हेलिकॉप्टरमध्ये
हां.
आमच्यातले, म्हणजे त्याला काही यायचं नाही.
हां.
भाऊसाहेब त्याची मजा करायची, पण मोठ्या घरातला मनुष्य, गोता समाजाचा गोरा पाहतो.
खूप मामाचा आपल्याला सहवास मिळाला.
दहा हजार दहा लोकांचा गुरु होता.
जुन्यापैकी दोघं जाऊ
जो जोग महाराजांची पण नाही खरं, जोग महाराजांची पण नाही म्हणून पुढे गेले लोक सगळे.
दोघं जाऊ उठलं.
आता कोण विचार तो आहे.
बिगर चष्म्याचं वाचन चालू आहे बाबांचं. <laughs>
हे रुक्मिणीच्या गावाचे आहे तिकडे,
हा,
हो, रुक्मिणीच्या गावात आहे,
वर्धा वर्धा नदीच्या कडेला
रुक्मिणीच्या गावात आहे.
गाडगे महाराजांच्या कीर्तनामुळे आले.
हा हा
आणि आल्याबरोबर इथे दशमीला तुकडोजी महाराजांच्या भजनाला जायचे, पालखी पालखीतून जायचे.
हा हा वर जाऊन बसायचे. महाजन होते तुकडोजी महाराज. तर आम त्यांची तर इतकी मिलाप व्हायचा भयंकर. ह्या तुकाराम मंदिरमध्ये वर असायचं.
तिथे उतरून दर्शनाकरता
काय मोठे मोठे महात्मा होऊन गेले, हिमालयाच्या मागं सारणार आहे ना.
वा
तुकडोजी महाराज काय कमी होते? गाडगे महाराज तरी आमचेच आहे, ते जवळचेच आहे. त्यावेळेला आम्हाला त्याची किंमत कळाली. मी स्वतः एकोणीसशे त्रेपन्न साली मामांची भेट झाली अमरावतीला बावन्न साली, आणि त्रेपन्न साली मी गाडगे बाबाच्या बाजूस भर आलो नाशिकपर्यंत. मग तिकून इकडे परत आलो. अशा जुना सगळा संबंध, सगळं सगळ्या लोकांचा आशीर्वाद आहे आपल्याला. त्यांच्या आशीर्वादावर तर आपण खरं जगून राहिलो आणि मोठी हिंमत जी आहे त्यांची, धैर्य, त्यांच्यामुळे आपल्या जीवनात धैर्य आहे, टिकून आहे.
मारुती बाबा मला राज म्हणे संस्थेत तुम्ही लोक सुटल्याबरोबर मारुती बाबा रा संस्थेतच राहा.
हा हा नरसिंह मामा
तुम्ही पाटलाच्या तिकडे गेले होते,
पाटलाच्याकडे,
आठवते का तुम्हाला?
हो ना, साधूबा वगैरे पाटलाकडे करा निरा तिथं सगळं.
म्हटलं बरं आहे.
आपण जाताना इकून पंढर कार्तिक वारीला जात होतो.
आम्ही एकोणीसशे एकोणसाठ सालपासून संस्थेत आम्ही सहासष्ट वर्ष संस्थेमध्ये शिक्षक म्हणून.
असं.
किती एक एकोणसाठपासून म्हणजे किती झाले? एकोणीसशे एकोणसाठ, आता चोवीस आहे
हां.
सगळा सहासष्ट वर्ष शिकवलं. किती
सहासष्ट वर्ष.
मारुती बाबाला माहिती आहे.
हो,
चला आता बोध करीन थोडी वेळ.
तुम्ही बाबाकडे शिकले का? बाबा तुम्हाला काय काय शिकवलं तुम्हाला?
बरोबर होतो.
का ते
बा बाबाने बरोबर एका क्लासाचे, हो एका क्लासाचे दोघंही आले एकाच क्लास.
हा, तुम्ही एका एकाच क्लासमध्ये असं का?
भाऊसाहेब हाक मारुती हाक मारली का आम्ही दोघंही जायचो. भाऊसाहेब म्हणले नाही नाही ते पाहिजे नाही, मला शेतकरी, मी शेतकरी, शेताचं काम करा, पाट्या भरणं कुंपण वगैरे शेती आता ते तर. आणि मा मारुती बुवा लिखापडी टाक भाऊसाहेब द्यायचं ज्ञानेश्वरीची एक तपासण्या करतो तपासणी.
दोनला दोनला पाठ घ्यायचे भाऊसाहेब, दुपारी दोनला पाठ घ्यायचं.
हा हा भाऊसाहेबाला कळकळ पाहायचे विद्यार्थी वाया जाऊन त्यासमोर असला तसला विद्यार्थी टिकलाच नाही.
काय करायचं?
हा भाऊसाहेबाला राग यायचा नाही, आला तर आवरायचा नाही.
<laughs>
विद्यार्थ्यावर प्रेम होता.
हा हा
केव्हा उठायचे हे कळेना, केव्हा झोपायचे, केव्हा
असं.
हा हा कल्पनाच नाही, कधी डोळ्यानं दिसलेच नाही.
उठायचे हे कळेना.
भाऊसाहेब कधी शौचाला जातात, कधी उठले आणि कधी झोपले हे माहीतच नाही. रात्री एकदा झालं मा सत्य गोष्ट आहे, पंडितच्या नाश्त्यांना माहीत आहे. मी संस्थेच्या शेतामध्ये बाजरी पेरली होती. मला वाटलं आपण निंबू हिरडा खावा, हुरडा पाच सात कणसं आणले. रात्रीचे दोन वाजले आणि ते भाजले आणि हे पहिला घास खाल्ला तर बहुतेक काळी शाल पांघरून जवळ उभे. अरे अरे का दोनशे पोरं उद्या म्हणजे उजाडू करून टाकतो सगळं. आता हे शोभलं नाही, फेक फेक. किती सावध होते भाऊसाहेब. भाऊसाहेबसारखा सावध पण महात्मा झाला नाही, होणार नाही.
शांताराम गुरुजी, शांताराम गुरुजी
हा गोष्टीचं काय म्हणते ते दैवी शक्ती ते मूर्तिमंत होते. शांताराम गुरुजी म्हणजे
विठ्ठलबा घुलेने खूप खूप सेवा केली. विठ्ठलबा घुलेने म्हटलं खूप सेवा केली शांताराम गुरुजी.
हो केली सेवा
त्याच खोलीत वारले, गुरुजीच्या खोलीत वारले, त्याच खोलीत विठ्ठलबाबा वारले.
असं
नामदेव मंदिरात
मी नव्हतं विठ्ठल बा भारत त्यावेळेस.
पुण्यतिथी करतात ना त्यांची.
हां
तुम्ही चातुर्मासला होते ना?
होत त्यात सगळा हो.
त्यावेळेस बाबा वारले ना घुले बाबा, नामदेव मंदिरात.
इथं इथं आम्ही म्हणजे हो हो त्या होतं त्या काळात.
हम्म. हम्म.
त्या काळ होतो इथंच मी विठोबा घुले वारले तेव्हा भर समाज होता.
आम्हाला ज्ञानेश्वरी गुरुजींनीच सांगितले, विचारसागर हे गुरुजींनीच सांगितलं आपल्याला, पूर्ण सांगितलं.
गुरुजीने सांगितलं, संपूर्ण गुरुजीने सांगितलं. विचार मला कळत नव्हतं पण ऐकत होतो गुरुजीचं. मागून शब्द आठवते काही कालानंतर. गुरुजीचं श्रवण अतिउत्तम होतं, हृदयाला भेदाचं. अधिकार मी नसल्यामुळे ते मागं पडला, पण मग गुरुजीची आठवण यायची. आमचं स्मरणात काम झालं. आम्ही यांच्या गावाला आता पुष्कळ दिवस आतापर्यंत याच वर्षात नाही, नाहीतर पारायणी ज्ञानेश्वरीचे चाळीस चाळीस पन्नास पन्नास लोक आणि विद्यार्थी शिकवले मी. चाळीस विद्यार्थी असे माझ्याकडे विचारा
असं ना,
हम्म.
थोड्या
फार चांगलं आहे.
हो हो.
चाळीस विद्यार्थी रोज बिनबलावता घरच्या भाकरीवर
शिकवत ना, शिकवत शिकवत शिकवत.
हां शिकवतो. संता वगैरे घ्यायची, प्रार्थना वगैरे सगळ्या गोष्टी.
माझ्या गावातले म्हणजे तळ हातातल्या फोडाप्रमाणे बाबाला जपतात सगळे, सर्वांचंच प्रेम आहे गावातलं, खूप प्रेम आहे बाबावर.
म्हणून गावात
हा, रावणा,
बरं, कोणतं गाव आलं?
हरवलं
घनसावंगी तालुक्यामध्ये, जालना जिल्हा.
जालना जिल्ह्यामध्ये हे त्या गावातले
हा.
पूर्वी त्यांच्याकडे तर आपलं काय नाव ते, तिथून बरेच वर्ष त्यांच्याकडे.
मिठे महाराज, जगन्नाथ महाराज मिठे, त्यांची ज्ञानेश्वरी कंठस्थ होती.
हो. त्यांच्या फडवाले पैठणला फड असायचा त्यांचा.
हा, पारनेर.
पारनेरकरांचा.
हे बाबा आहे ते
हा.
हे ते हे यांच्याकडे राहायचे
हे पवा
ना, आता यांच्याकडेच यायला, यांच्याकडे राहायचं म्हणून आता यांच्याकडे.
पहिले, यांच्याकडे राहायचे, आता यांच्याकडे राहतात.
मोठ्या सप्ताहाला तुम्ही नव्हते त्या काळात. आंबेजोगाईचे ते हे होते मा माधव महाराज मदन.
माधवशास्त्री, माणिकबाबा,
सोडशास्त्री.
मोठा सप्ताह केला, इतका झाला का दुर्गा महाराज, खंदारकर, मदन महाराज बडे बडे आता आले. विचार प्रत्यक्ष.
नागपूर नागपूरकर.
हां, आणि तिथूनच मग यांच्या तिथून रवणा गावाला आलो शेवट. तिथे मंदिराचं काम झालं. मोठे एक मंदिर बांधलं विठ्ठल रुक्माईचं. मग त्याला लोकांनी पहिले दगडी बांधलं, दुसरं मारुती मंदिर आहे. आता तिथं मंदिरात राहतो आनंद आहे, लोक दर्शनाला येतात.
आम्ही आम्ही तिथं रामचंद्र बाबाच्या मठात ठेवून घेतला होता तो मारुती बाबाला. म्हटलं दुसरीकडे नका जाऊ. रामचंद्र बाबा नागपूरकराच्या मठात बरेच वर्ष ठेवून घेतलं.
हो हो, बरेच वर्ष चांगला सहवास लागला त्यांना.
बोधे बाबा होते तेव्हा,
हा, बोधे बाबा.
भोजे बाबा त्या
बोधे बाबाही गेले.
भोजे बाबा
चांगला मनुष्य झाला.
तो देवीदास
हो ना.
अजून अजून घेतो सेवा करून बरोबर.
हो.
ज्ञानेश्वरी भामचंद्रावर पाठ केली मारुती बाबांनी.
हो ना.
ते मग काय आहे ना तिथे उभे होत्या. आम्ही तिथं होतो. मोठे मोठे साप भामचंद्रावर ते मारुती बाबांना पाहिजे, मोठे मोठे साप असायचे म्हटलं.
साप आहे साप
मारुती बाबा मग त्यांनी कुठे राहावं, तुमच्या लोकांना राहू देत नाही.
काही वाटायचं नाही, पण आम्हाला धक्का नाही लागला. मोठमोठ्या धामणी असतात, साप असते, डोंगरच साप आहे, त्यावर लपण असतात त्याच्या नाव.
माझ्या जीवीची आवडी बाबांनी कीर्तन केलं तुमचं.
तिथं मधुकर आणायचे, वासुली गावावरून आणायचे,
हा दोन गावाला जातो तिथं मध्ये शिंद वासुली आणि मधल्या पडळ्या आणि रस्त्यातल्या त्यावेळेला भागायचं.
शिंदे गाव
दोन चार भाऊसाहेब असायचे. भाऊसाहेब तर विचारायचे कुठं चालणार, कोणत्या डोंगरावर, भंडाऱ्यावर आहे का भामचंद्रावर? भाम भामचंद्रावर. आणि मला यायचं मग दस मारून यायचं आणि एका ओढ्यावर खायचं मस्त. आणि मग भाऊसाहेब राहायचे वारीपर्यंत जेवूच्या, कधी मुंबईवरून यायचे.
नाही, सुट्यामध्ये ते डोंगरावरच राहिले.
हा सुट सगळं सुट.
चांगले.
भाऊसाहेब पहिले तपस्वी, विरक्तीचे दान भाऊसाहेबांनी आपल्यावर केलं. अतिविरक्त होते भाऊसाहेब, त्यांनी दान केलं, सावध गेले. किती सावध. एकदा भामचंद्र दोन वाजता उठले आणि पोरा घेतला निघाले. मी निघालो, मला झोप नाही झाली, गेलो आणि मी पोहरा करायला लागलो. आणि त्यांची ते त्यांचं स्नान झालं होतं, पाय खालचं लंगोटी अरे टाक टाक याच्यावर टाक म्हणे, पण हाताला लंगोटीला हात नाही लावू द्यायला. भाऊसाहेब लंगोट नाही लावलं, चड्डी नाही नेसायचे, लंगोट नेसायचे. दोन्ही महात्मे होऊन गेले पुढे. आता ऐसे कोणी होणे नाही. <laughs> भाग्य आहे जोग महाराजांची खरी कृपा आहे.
भर भरपूर विद्यार्थी आहे.
विद्यार्थी आहे पण विरक्तीनं राहत नाही, अभ्यास करत असते, पण त्यांना त्यां पुढे ते पोट भरण्याचं साधन करतात, परमार्थाचं कल्याणाचा पुढे जात नाही.
काल बदलत काल बदलत चालला.
हा एवढा दोष आहे. हो हो बरोबर, ते तर काय मानाने त्यांचाही दोष नाही, आदर्श पुरुषच नाही त्यांच्या समोर तर काय काय.
आता परत कधी जाणार?
आता निघणार.
आज जायचं, आज जायचं.
हो.
यांचीच गाडी आहे, यांचीच आणलं, रोज मला स्नान घालतात.
आपल्याला शाल भेटली होती ना.
हो.